भाजपच्या गटनेता निवडीचा मुहूर्त ठरलेला आहे. 4 डिसेंबरला भाजप आमदारांची बैठक होणार आहे. विधान भवनामधील सेंट्रल हॉलमध्ये सकाळी 10 वाजता बैठक होईल. या बैठकीमध्ये भाजपचा गटनेता निवडला जाणार असल्याची माहिती मिळतेय. सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. सागर, एकीकडे सागर बंगला देवगिरीवरती सगळ्या नेत्यांची वर्दळ वाढलेली आहे आणि दुसरीकडे आता गटनेता सुद्धा निवडला जाणार असल्याची माहिती मिळतेय. काय एकूणच घडामोडी घडतील 4 तारखेला?
4 तारखेला सकाळी 10 वाजता सर्व भाजपाचे आमदार म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद असे दोन्ही सभागृहाचे आमदारांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. तसे आता सर्व आमदारांना भाजप प्रदेश कार्यालयाकडनं आणि त्यांच्या पार्टी कार्यालयाकडनं फोन जाण्यास सुरुवात झालेली आहे. सकाळी ज्यावेळेस हे सर्व आमदार येतील त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाचं वातावरण असेल. विशेष म्हणजे या दरम्यान काही प्रमुख नेते सगळे फेटे घालून येतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि जी बैठक होणार आहे त्याच्यामध्ये केंद्रीय जे दोन भाजपाचे नेत्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, निर्मला सीतारामन आणि जे दुसरे आहेत त्यांना त्या दिवशी येतील विधानभवनमध्ये आणि पहिल्यांदा स्वागत केलं जाईल. त्यानंतरनं पक्षाचे ज्येष्ठ नेत्यांपैकी एक जण विधिमंडळ गटनेता कोण असेल याची घोषणा करतील आणि पहिल्यांदा तो नावाचं ठराव मांडला जाईल, त्याला अनुमोदन दिलं जाईल आणि नंतरनं घोषणा संबंधित नेत्याची केली जाईल असं म्हटलं जातं. जवळपास स्पष्ट आहे की देवेंद्र फडणवीस हेच सभागृहाचे विधिमंडळाचे नेते असतील आणि मुख्यमंत्रीपदाचे चेहरे असतील. तशा जोरदार हालचालीसुद्धा आता गेल्या काही दिवसांमध्ये आपण आवर्जून पाहताना दिसतो. आज दिवसभरसुद्धा सागर बंगल्यावर जसे जे नेत्यांची गाठीभेटी सुरू होत्या, अर्थात प्रत्येक नेते स्वतःचा मंत्रिमंडळामध्ये विस्तारामध्ये स्वतःचा नंबर लागावा अशा हेतूनी प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत होतं. आणि या सगळ्या घडामोडीनंतरनं सर्वजण सर्व आमदार छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन जो विधान भवनमधला पुतळा आहे तिथे पोहोचतील, दर्शन घेतील. <coughs> मोठ्या प्रमाणामध्ये फटाक्यांची आतिषबाजी तसेच ढोल ताशेसुद्धा त्यावेळेस आणणार असल्याची माहिती मिळते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंत्रिमंडळामध्ये किती लोकं राहतील याविषयी मात्र आता जोरदार चर्चा सुरू आहे की एक मोठा विस्तार असेल की अवघ्या 6 मंत्र्यांचा विस्तार केला जाईल, ज्याच्यामध्ये एक मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि इतर 3 महत्त्वाचे काही मंत्री प्रत्येक खात्याचे असतील की काय, अशी एक शक्यता वर्तवली जाते. अर्थात ह्याच्याबाबतच्या गोष्टी पुढच्या काही तासांमध्ये आपल्याला स्पष्ट होतील. पण तूर्तास तरी गेले काही दिवस विधिमंडळ भाजप नेत्यांची बैठक कधी होणार, गटनेता कधी निवडणार याविषयी ज्या चर्चा सुरू होत्या त्या तूर्तास आता त्याला पूर्णविराम मिळालेला आहे. 4 तारखेला संबंधित बैठक होती आणि त्यानंतरनं त्याच दिवशी म्हणजे सरकारच्या वतीने महायुतीचे प्रमुख नेते हे एकत्रित राज्यपालांकडे जातील आणि सरकार स्थापनेचा दावा करतील.
नक्कीच, निश्चित. सागर, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.